Jay Jay raghuveer Samarth. बघा, समर्थ म्हणतात की आनंदी जीवन जगण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये आनंदी जीवन जगण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आयुष्यात परिस्थिती कोणाचीही स्थिर नसते. समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये परिस्थिती ही कोणाचीही स्थिर नसते, काही ना काहीतरी परिस्थितीमध्ये चढ उतार येतच राहतो. त्यामुळे समर्थ म्हणतात की आनंदी जीवन जगण्यासाठी परिस्थिती नाही तर आपली मनस्थिती भक्कम असावी लागते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की झाडाकडून आपल्याला बऱ्याच काही शिकायला मिळते. समर्थ म्हणतात की झाडाकडून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की गुलमोहरसुद्धा कोणाचीही वाट न पाहता, बघा समर्थ म्हणतात की गुलमोहरसुद्धा कोणाचीही वाट न पाहता गुलमोहर हा एकटाच फुलतो आणि बहरतो. तेव्हा त्याला बघून आपल्याला कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की झाडांकडे सुद्धा किती सहनशक्ती असते. म्हणून समर्थ म्हणतात की झाडांकडे सुद्धा किती सहनशक्ती असते. एवढे उन्हाळ्याचे दिवस असतात तरीही ते कडक ऊन सहन करतात. एवढं उन्हाळ्याचे दिवस असतात तरीही ते ऊन झाडं कडक ऊन सहन करतात आणि इतरांना सावली देतात, इतरांना सुख शांती आणि समाधान देतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की तेच झाड आपल्याला फुलं देतात, तेच झाड आपल्याला फळं देतात आणि त्याच झाडांचा आपण औषध म्हणूनही उपयोग करतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा म्हणले समर्थ, एवढा सगळा त्रास सहन करून ते झाड कधीही देवाकडे कोणत्याही प्रकारची तक्रार करत नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की त्याच झाडाचा वापर आपण त्याच झाडाच्या लाकडाचा वापर आपण चूल पेटवण्यासाठी सुद्धा करतो आणि त्याच झाडाच्या लाकडाचा वापर आपण स्वयंपाक बनवण्यासाठी करतो, पाणी तापवण्यासाठी करतो. बघा म्हणले समर्थ, म्हणजे एका झाडाचा वापर आपल्याला किती उपयोग आणि किती उत्तमरित्या त्याचा वापर आपल्याला करता येतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यात कमी संघर्ष असते, कमी संकटे असतात, पण झाडांच्या आयुष्यात मात्र भरपूर संघर्ष आणि संकटे असतात. त्यांना नेहमी विजांचा त्रास सहन करावा लागतो. पाऊस धो धो पडतो त्यांच्या अंगावर, त्याचाही त्यांना त्रास सहन करावा लागतो. नंतर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कडक उन्हाचाही त्यांना त्रास सहन करावा लागतो. मोठं वादळ येतं त्यावेळेस त्या वाऱ्याचाही त्रास त्यांना सहन करावा लागतो. आणि एवढं सहन करूनही एवढं सगळं काही सहन करूनही ते झाड इतरांना फक्त सुख, शांती आणि समाधान देण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की त्या झाडासारखा आपलाही स्वभाव असावा, इतरांना सुख, शांती आणि समाधान देणारा आपला स्वभाव असावा. आपण मात्र क्षुल्लक कारणासाठी रागाला जातो, इतरांचा मत्सर करतो, द्वेष करतो, तिरस्कार करतो. असं न करता म्हणले समर्थ, त्या झाडांसारखं आपल्याला थोडं तरी वागता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. एवढा त्रास सहन करून सुद्धा ते झाड कधीही भेदभाव करत नाही आणि सगळ्यांना ते आपली गोड फळं देतो आणि ते सगळ्यांना आपली थंडगार सावली देतं. आणि बघा म्हणले, त्याच झाडाचा वापर आपण औषध म्हणूनही करतो आणि त्या झाडाच्या लाकडाचाही वापर आपण पाणी तापवण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी करतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये परिस्थिती कोणाचीही स्थिर नसते, काही ना काहीतरी चढ उतार येतच राहतो. त्यामुळे आनंदी जीवन जगण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्याला झाडांकडून हे उदाहरण पाहायला मिळतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, डोंगर ठिकाणी किंवा आपण जर फिरायला गेलो तर बारीक निरीक्षण करायचं म्हटले समर्थ, किती सुंदर आणि छान असे ते झाडं एकसारखे आपल्याला दिसतात. आणि बघा म्हटले समर्थ, थंडगार सावलीमध्ये आपल्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होते. आणि बघा म्हणले समर्थ, एवढा सगळा त्रास सहन करून ते कधीही देवाकडे तक्रार करत नाही आणि कोणाचाही ते भेदभाव करत नाही, कोणाचाही ते मत्सर करत नाही, सगळ्यांना आपली गोड फळं, गोड सावली देतातच असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की त्या झाडांकडून आपल्याला शिकायला मिळतं की आनंदित जीवन जगण्यासाठी परिस्थिती नाही तर आपली मनस्थिती भक्कम असावी लागते. तसं त्या गुलमोहराची परिस्थिती नाही तर ती मनस्थिती भक्कम असते, त्यामुळेच गुलमोहर हा एकटाच फुलतो आणि एकटाच बहरतो. तेव्हा त्याला बघून आपल्याला कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आनंदित जीवन जगण्यासाठी परिस्थिती नाही तर आपली मनस्थिती भक्कम ठेवा असं समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.